राष्ट्रीय गुरव समाज महासंघ जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं गुरव समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार होणार आहे.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं गुरव समाजातील गुणवंत विद्यार्थी, विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा अध्यक्ष निंगराज विंचुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावर्षी पंधरा मान्यवर दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर परीक्षेत यश संपादित केलेल्या पस्तीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होणार आहे. कार्यक्रमाला राष्ट्रीय गुरव समाजाचे कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव, उद्योजक शशिकांत जिड्डीमनी, महाराष्ट्र राज्य शिक्षण महासंचालक कमला आवटे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी आणि समाजाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर जिल्ह्याच्या वतीने सत्तावीस जुलै रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये जे दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षभरामध्ये इयत्ता दहावी आणि बारावी आणि पदवी पदवीधर या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या गुरव समाजामधून काही प्रशासन अधिकारी झालेले आहेत, काही उच्च शिक्षित आहेत, त्यांचाही सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत माननीय श्री माननीय श्री विजयराज शिंदे साहेब, हे बुलढाणा जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हा अध्यक्ष झाले आहेत, त्यांचा पण त्या ठिकाणी सत्कार होणार आहे.
या पत्रकार परिषदेला शशिकांत जिड्डीमनी, चंद्रकांत गुरव, काशीनाथ मेलगिरे, ज्ञानेश्वर कारभारी, गंगाधर पुजारी, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, नंदकुमार विजापुरे आदी उपस्थित होते.